नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मुलांना भाज्या म्हटलं की नको असतं आणि चटपटीत खायचं असतं आणि आता तर सुट्ट्या लागल्यात शाळेला. सुट्ट्या म्हटल्यानंतर दिवसभर घरी आणि काही ना काही त्यांना चटपटीत नेहमी खायचं असतं. तेव्हा तुम्ही ही पटापट रेसिपी आणि पूर्ण भाज्या टाकून बनवू शकता. म्हणजे मुलांना आवडत नसतील भाज्या तरीही खाव्याच लागतील. तर इथे मी कांदा घेतलेला आहे, असा मोठा कापून घेतलेला आहे. एक बटाटा मी अशा प्रकारे खिसून घेतलेला आहे. त्याच्यानंतर गाजर घेतलेला आहे. आपली पत्तागोबी आणि फुलगोबी आणि पानगोबी ह्या दोन्ही घेतलेल्या आहेत. तर आपल्याला आता तुमच्याकडे जर अजून भाज्या असतील ना तुम्ही ॲड करू शकता. पालक वगैरे, मेथी असेल, असे भरपूर साऱ्या जे भाज्या आहेत तुम्ही ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. त्याच्यानंतर पूर्ण भाज्या मी मिक्स केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये टाकलेलं आहे मीठ. तर मीठ चवीप्रमाणे टाकायचं आहे आपल्याला आणि मीठ टाकून आपल्याला अगोदर ह्या भाज्यांमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर मीठ सगळ्या भाज्यांमध्ये मिक्स झालेलं आहे. आता आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि 5 मिनिटाला रेस्ट करू द्यायचं आहे. 5 मिनिटानंतर छान या भाज्यांना पाणी सुटेल. पाहू शकताय 5 मिनिटं झालेले आहेत, भाज्याला छान असं पाणी सुटलेलं आहे. आपल्याला पाणी दुसरं बिलकुल टाकायचं नाही आहे, फक्त या भाज्याच्या मॉइश्चरमध्येच आपल्याला पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता मसाले टाकून घेऊयात. तर इथे अर्धा चमचा मी धना पावडर, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा अथर्व मसाला, त्याच्यानंतर काश्मीर रेड चिली पावडर इथे मी अर्धा चमचा टाकलेला आहे. त्याच्यानंतर हळद अर्धा चमचा टाकून घ्यायची आहे. ह्याच्यातले मसाले काही स्किप केले तरीही चालतील किंवा लाल तिखटऐवजी तुम्ही मिरचीही टाकू शकता. त्याच्यानंतर इथे मी अर्धी वाटी मैदा टाकलेला आहे आणि अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर टाकलेला आहे. जर कॉर्नफ्लॉवर नाही टाकलं, मैद्यातच बनवलं तरीही छान बनतात. आता पूर्ण कॉर्नफ्लॉवर आणि मैदा मिक्स करून घेऊयात. कॉर्नफ्लॉवरने काय होतं, हे कुरकुरीतपणा येतो आणि कुरकुरीत लागल्यानंतर मुलं आवडीने खातात. तर आता मी हातानेच मिक्स करून घेते पूर्ण मसाला आणि हे जे कॉर्नफ्लॉवर आणि मैदा आहे ते पूर्ण मिक्स झालं पाहिजे, म्हणून मी अशा प्रकारे हाताने चोळून अशा प्रकारे मिक्स करून घेते. आपल्याला दुसरं पाणी अजिबात टाकायचं नाही आहे. जर पातळ होत असेल तर तुम्ही अजून थोडासा मैदा किंवा कॉर्नफ्लॉवर टाकून घेऊ शकता, पण पाणी अजिबात टाकायचं नाही आहे. ह्याच्या मॉइश्चरमध्येच आपल्याला अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला भजी बनवायची असेल किंवा पाहुणे आले असतील आणि भजी बनवायची असेल तेव्हा बेसन पीठ नसेल तेव्हा तुम्ही पटापट ही रेसिपी बनवू शकता. मुलांना किंवा पाहुण्यांना खूप आवडेल. पाहू शकता मी अशा प्रकारे मिक्स करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आता ज्या शेपमध्ये आपलं तुम्हाला बनवायचे तशा शेप देऊन घ्यायचा आहे. तुम्हाला जर असा शेप नसेल द्यायचा, भज्यासारखं असंच तळायचं असेल तर तुम्ही तसंही तळू शकता, पकोडेही बनवू शकता. तर इथे मी अशा प्रकारे शेप देऊन घेते आहे सर्कलमध्ये.
पाहू शकताय vada बनवल्यासारखं बनवून घेते मी. तुम्हाला आवडेल त्या शेपमध्ये तुम्ही ही करून घेऊ शकता. पाहू शकता एकच हात मी भरवलेला आहे, एक हाताने अशा प्रकारे त्याचा बॉल करून घेते आणि थोडंसं प्रेस करून त्याला चपटं करून घेते. पाहू शकताय बॉल करायचा आणि लगेच त्याला अशा प्रकारे प्रेस करून घ्यायचा आहे. तर अशाच प्रकारे सगळ्या जे आहे आपण बनवलेला पीठ पूर्णच आपल्याला अशा प्रकारे बनवून घ्यायचं आहे. तर मी ते घेतलेलं आहे, भरपूर सारे झालेले आहेत. त्याच्यानंतर अगोदरच गॅसवर तेल तापायला ठेवलं होतं, तेही मस्त गरम झालेलं आहे. पहिल्यांदा हाय फ्लेम ठेवा, त्याच्यानंतर स्लो फ्लेम करा, म्हणजे जो vada आहे ते आतपर्यंत तळला गेला पाहिजे. तर व्हेजिटेबल vada आहे, सगळ्या भाज्या टाकलेल्या आहेत आपण याच्यामध्ये. तर पाहू शकता आता तेल खूप गरम आहे म्हणून गॅसची फ्लेम मी स्लो ठेवलेली आहे. 2 मिनटं छान तळू द्या त्याला. 2 मिनटानंतर त्याला पलटवून टाका, म्हणजे दुसऱ्या साईडने छान तळलं गेलं पाहिजे. पाहू शकताय दोन्ही साईडने सेम कलर आला पाहिजे, म्हणजे एका साईडने तळले डार्क झाले आणि दुसऱ्या साईडने तळलंच नाही असं नको व्हायला. म्हणून आपल्याला सतत 2 मिनिटांनी अशा प्रकारे हलवत राहायचं आहे, म्हणजे कलर जो आहे सगळीकडून सेमच येईल. तर पाहू शकताय मस्त तळल्या गेलेला आहे, एकदम कुरकुरीत असा कलर येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचा आहे. थोडा वेळ लागला तर लागला, म्हणजे आतमधून हा vada छान तळला गेला पाहिजे. 4-5 मिनिट हा vada छान तळू द्या, म्हणजे जास्तही टाईम काही लागत नाही आहे याला, 4-5 मिनिट जास्तीत जास्त. तर आता छान वडे तळलेत, कलरही मस्त आलेला आहे. आता बाहेर काढायची वेळ झालेली आहे, त्याला बाहेर काढून घेऊयात आता. तर पाहू शकताय मी बाहेर काढून घेते आणि किती मस्त vada झालेला आहे आपला. तर एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे आणि भरपूर सारे वडे आहेत जे तळायचे राहिलेले आहेत, ते मी लगेच तळून घेणार आहे. तर लगेच आता तेलामध्ये टाकलेलं आहे, ते पण अशाच प्रकारे पटापट तळून घेणार आहे. तर असंच आपल्याला 2 मिनटं ठेवायचं आहे आणि 2 मिनिटांनी आपल्याला त्याला पलटवून घ्यायचं आहे. ती प्रोसेस आपल्याला पुन्हा रिपीट करायचीच आहे. तर अशा प्रकारे हेही वडे छान कलर येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तर सगळे वडे बनवून रेडी आहेत, पाहू शकता तुम्ही. पाहुण्यांना ही रेसिपी जेव्हा पाहुणे थोडा nastaaच करायचा असं म्हणत असेल तर तुम्ही ही रेसिपी पटापट बनवून देऊ शकता. पावसाळ्यात पण खाऊ शकता. एरवी तुम्ही मुलांना काही चटपटीत खायचं असेल तर तेव्हाही बनवू शकता. आणि सगळ्या व्हेजिटेबल्स आहेत मध्ये मुलांना नक्की आवडतील, नक्की ट्राय करा. खूप मस्त झाले होते, माझ्या मुलांनी तर आवडीने सगळे फिनिश केले. नक्की ट्राय करा. कोणी नवीन असेल, पहिल्यांदाच माझ्या चॅनलवर आलं असेल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका आणि लाईक करा. आणि कोणी जर दररोज माझे व्हिडिओ बघत असेल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी प्लीज सबस्क्राईब करून घ्या. Bye bye.